Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय आनंदाची बातमी पाहणार आहोत, ती म्हणजे दहा वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. माननीय उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे कर्मचाऱ्यांच्या बाबतीत. तर हा निर्णय कोणता आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर पाहूया कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रशासनाने प्रशासनाकडून महत्त्वपूर्ण निर्णय कोणता आहे त्या बाबतीत आपण पाहणार आहोत. तर शासन सेवेत समायोजन म्हणजेच दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा या शासन सेवेत सामावून घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. म्हणजेच दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तसेच सदर जो दहा वर्ष पूर्ण झाले असे तर आहेत, तर सदर निर्णय हा सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. सदर निर्णय सर्व विभागातील, कोणतेही विभाग असो, त्या विभागातील कर्मचाऱ्यांना म्हणजे सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांना हा निर्णय लागू राहणार आहे. तसेच शासन सेवेत कंत्राटी तसेच रोजंदारी तत्वावर अनेक कर्मचारी कार्यरत आहेत. अशा कर्मचाऱ्यांना किमान वेतन देण्याचे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला हा महत्त्वाचा आदेश आहे, महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. आणि तसेच कर्मचाऱ्यांना दहा वर्षानंतर कायम सेवेत राहण्याची हमी प्रदान करण्यात आलेली आहे. दहा वर्षांनंतर कायम सेवेत राहण्याची हमी प्रदान करण्यात आलेली आहे. आता न्यायालयीन प्रकरणानुसार आदिवासी विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, जलसंपदा विभाग, शालेय शिक्षण विभाग, सामाजिक न्याय विभाग या अंतर्गत कंत्राटी तत्वावर दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा या शासन सेवेत कायम करण्यात आलेल्या आहेत. तर हा होता अतिशय महत्त्वाचा निर्णय. Thank you.